पाटण तालुक्यातील माजगाव परिसरात रविवारी रात्री 10:30 ते 11 वाजण्याच्या सुमारास बिबट्याने घुसखोरी करत गावकऱ्यांमध्ये दहशत पसरवली. माळवाडी परिसरातील प्रवीण राजाराम पाटील यांच्या राहत्या घराशेजारी असलेल्या कोंबड्यांच्या शेडमध्ये अचानक बिबट्या घुसल्याची घटना उघड झाली आहे. शेडमध्ये तब्बल 40 कोंबड्या असल्याने अचानक झालेल्या गोंधळामुळे प्रवीण पाटील यांनी पाहणी केली असता त्यांना बिबट्या दिसला. त्यांनी आरडाओरडा केला असता काही क्षणांतच शेजारील नागरिक तेथे धावून आले. लोकांच्या आवाजाने बिबट्या घाबरून बाहेर पडला, मात्र पळून जाण्याच्या प्रयत्नात त्याने प्रवीण पाटील यांच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात पाटील यांच्या उजव्या खांद्यावर, डाव्या गुडघ्यावर तसेच उजव्या पायाच्या मांडीवर खोल जखमा झाल्या असून नखांचे ओरखडे स्पष्टपणे दिसून येतात. घटनास्थळावरून बिबट्या शेजारच्या रस्त्याने पळून गेला. या प्रकारामुळे संपूर्ण माजगाव ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पाटील यांच्या जीवाला धोका निर्माण झाला असता तर जबाबदार कोण, असा सवाल ग्रामस्थांकडून जोरदारपणे उपस्थित केला जात आहे. गावकऱ्यांनी वनविभागाकडे तत्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली असून योग्य ती खबरदारी न घेतल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. या घटनेनंतर परिसरात अधिक सतर्कता वाढवण्यात आली असून बिबट्या पुन्हा दिसू नये यासाठी ग्रामस्थांनीही रात्रीच्या वेळेस कटाक्षाने सावध राहण्याचे आवाहन केले आहे. News Marathi live, Patan, Satara.
जर मला प्राणघातक हल्ला केला असता तर काय, त्याला जबाबदार कोण?
म्हणजे हा समजा तुमच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं असतं, जबाबदार कोण?
बरवाट झाला असता तर त्याला जबाबदार कोण?
त्याला प्रशासनालाच विचारलं पाहिजे ना प्रश्न.
हो, आम्ही फॉरेस्ट ऑफिसरला बोलवतो तर ते म्हणे आम्ही कर्मचारी आहे, आमच्या हातात काय.
फॉरेस्ट ऑफिसर आले होते का इथे?
आले होते, आले
कोण आले होते इथं?
देसाई म्हणून आहे चाफळ
आपले चाफळ भागचे. मग त्यांनी काय तुम्हाला पुढं प्रोसेस काय,
दवाखान्यात घेऊन गेले आणि इंजेक्शन करून आलो आम्ही चाफळ PCत
कोणत्या दवाखान्यात नेलं होतं? आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात.
सरकारी दवाखान्यात.
ठीक आहे, जरा जखमा दाखवा बरं अंगावले जरा. आणखी दुसरी कोणी कुठं ते पण दाखवा जरा.
पायाला.
हे बघा, बिबट्याने मारलेल्या फुल पाय पंजाच्या नाख्या ह्या. आणखीन दुसरी कुठं? हा एवढा जर मनुष्यावर प्राणघातक हल्ला जर होत असेल तर या बिबट्याचा काहीतरी बंदोबस्त प्रशासनानं केलाच पाहिजे. आणि ह्याला जबाबदार कोण? समजा उद्या एखाद्या जर शेतकऱ्याचा ह्याच्यात जर जीव जर गेला तर जबाबदार कोण राहणार, असा प्रश्न संतप्त नागरिकांमधून होत आहे. रात्री जो इथं बिबट्यानं हल्ला केला तो कशा पद्धतीने, म्हणजे रात्री टायमिंग त्याचं काय असेल अंदाजे?
जो रात्री झोपलो असताना 11 वाजता कोंबड्यांचा आवाज आला म्हणून मी बाहेर आलो बघायला, तर कोंबड्यांनी जाळीत बिबट्या होता म्हणून घरातल्यांना बोलवस्तोवर बिबट्यानं जाळी फाडली आणि माझ्या अंगावर हल्ला केला.
हल्ला केला त्यावेळेला पुढच्या पायाला तुमच्यावर टाकलं त्यानं अंगावरती.
हो, चारी पाय होते. हो.
चारी पाय उतरनं उडी मारली ती माझ्या अंगावर, मी पडलो खाली आणि अंगावरून उडी मारून पळून गेला.